नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग 2. मागच्या भागात आपण बघितले होते, मेघना आपल्या कथेची नायिका टेडी बिअरला स्वतःचं बाळ समजत असते. कुणाला त्याला हातही लावू देत नाही. मध्येच तयारी करून नवऱ्याची वाट बघते. तिचे आईवडील तिच्या काळजीने दुःखी आहेत. आता बघूया पुढे. अगं आरती, तू कधी आलीस शहरातून आणि कुठे निघालीस ग? कौसल्याबाई रस्त्याने जाणाऱ्या आरतीला विचारत होत्या. मी आजच आले मावशी, कॉलेजला सुट्ट्या आहेत 8 दिवस. म्हटलं यावं गावी जाऊन. मेघना आली आहे ना, भेटायला जात आहे तिला, आरती म्हणाली. हो ग, भेट बाई तिला. फार वाईट झालं ग पोरीचं. एवढी साजरी पोरगी आपल्या काय आसपासच्या 10 गावात नसल एवढी देखणी, आणि काय होऊन बसलं ग हे पोरीचं. का हो मावशी, असं काय झालंय? आरतीने घाबरत विचारले. तुला खरंच माहिती नाही का ग? कुणी सांगितलं नाही का तुला? नाही. दादा म्हणाला मेघना आलेली आहे. मागे तिच्या 7व्या महिन्याला भेटले होते. बाळ होणार होतं ना तिला. पोरगी फुटक्या नशिबाची निघाली बघ. वर्षभरात नवरा गेला आणि बाळंतपणात बाळ पण गेलं. धक्का सहन नाही झाला बाई पोरीला, फार वेडी झाली ग. त्या आरतीला माहिती देत म्हणाल्या. काय बोलताय मावशी, माझ्या मेघनासोबत एवढं काही घडून गेलं आणि मला काहीच माहीतही नाही, आरती आश्चर्याने म्हणाली. कसं माहीत असेल, तू शहरात असतेस. तुझी आई असती तर सांगितले असते तुला. तुझी वहिनी ती फाटक्या तोंडाची, ती तर तुझ्याशी बोलायला महाग. तुला सांगणार कोण? कौसल्याबाई बोलली. पण तुम्ही हे सगळं खरं सांगताय? तू चाललीस ना तिकडे, प्रत्यक्षच बघून घे. देव करो लवकर ठीक होऊ देत पोरगी. मोहिते पाटलांची पोरगी म्हणून सोय तरी आहे, नाहीतर काय झालं असतं कुणास ठाऊक. ती बडबडत पुढे निघून गेली. आरती सुन्न होऊन त्यांच्याकडे बघत उभी राहिली. तिचे पाय आता लटलट कापायला लागले होते. आरती आणि मेघना या बालमैत्रिणी सोबतच मोठ्या झाल्या. एकमेकींना जीवाला जीव देणाऱ्या. एकीला लागलं की दुसरीच्या डोळ्यात पाणी यायचं. एवढं सगळं घडलं पण आरतीला तिच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. 7व्या महिन्याच्या कार्यक्रमाला मेघनाने आरतीला सुट्ट्या काढून यायला लावले होते. आता मेघनाची काय, तिच्या घरच्यांची सुद्धा कंडिशन नव्हती आरतीला काही कळवण्याची. तिचं घरही मोहिते पाटलांच्या वाड्यापासून जरा लांबच होतं. आरतीने पावलांचा वेग वाढवला. रस्त्याने ओळखीचे कुणी दिसले तरी ती टाळून पुढे चालत होती. 10 मिनिटे चालून ती मेघनाच्या घराजवळ पोहोचली. हृदयात धडधड सुरूच होती. वाड्याच्या ओसरीत रमेशराव मोहिते पाटील झोपाळ्यावर बसले होते. ये ये आरती बेटा, कधी आलीस, कशी आहेस? मेघनाचे बाबा बोलले. बोलताना त्यांचा आवाज घोगरा झाला होता.
आजच सकाळी आले काका, मी ठीक आहे. तिने रमेशरावांना वाकून नमस्कार केला. काका, मेघना? आरतीने घाबरतच विचारले. आहे जा आत. सुशीला, अगं आरती आली आहे, रमेशराव घोगऱ्या आवाजात म्हणाले. त्यांच्या चेहऱ्यावर दुःखाची छटा साफ दिसून येत होती. आरती आत गेली. सुशीलाबाई दिवाणखान्यात काहीतरी निवडत बसल्या होत्या. मेघनाच्या बाबांची हाक आली तसं त्या दाराकडे बघायला लागल्या. आरतीकडे बघून त्यांनी डोळ्यांनीच ये असे खुणावले. त्यांचे डोळे काठोकाठ भरून आले होते. आरती धावतच त्यांच्याजवळ गेली. सुशीलाबाईंना अश्रू अनावर झाले. आरती त्यांना पाठीवर थोपटत धीर देण्याचा प्रयत्न करत होती. तिच्याही तोंडातून शब्द बाहेर पडत नव्हते. आरतीची आई ती 10वीला असताना देवाघरी गेलेली. सुशीलाबाई तिच्यावर पोरीसारखी माया करायच्या. आरती त्यांच्यासाठी घरातलीच एक होती. आरतीने मेघना कुठे आहे डोळ्यांनीच विचारले. दोघींचे शब्दाविना संभाषण सुरू होते. आहे आत, चल. सुशीलाबाई आरतीचा हात धरून उभ्या राहिल्या. त्यांच्याही शरीरात जणू काही त्राणच शिल्लक नव्हते. आरती त्यांच्यासोबत आत गेली. मेघना बेडवर तिच्या टेडीबिअरला घेऊन बसली होती. काठपदराची नवी कोरी साडी घालून बाळाशी गप्पा मारत होती. त्या दोघी दारात येऊन उभ्या आहेत याचं भान कुठे होतं तिला. ती आपल्याच विश्वात दंग एकटीच बडबडत होती. आरतीला तिची अवस्था बघून हुंदका दाटून आला. मेघना, अगं बघ तरी कोण आलंय, सुशीलाबाईंनी हाक मारली. मेघनाने दाराकडे बघितले. आरतीला बघून तिला एवढा आनंद झाला. आरते, अगं ये ना, ती दोन्ही हात पसरून जोरात ओरडली. आरती जाऊन तिच्या गळ्यात पडली. पण आता आरतीने हुंदक्यांना वाट मोकळी करून दिली. मेघनाला कळेना ती का रडते, पण काही वेळ तिला आपल्या बाळाचा विसर पडला. आरती, काय झालं गं? आईची आठवण येते का तुला? मेघना तिला पाठीवर थोपटत अगदी शहाण्यासारखं म्हणाली. आरतीला मात्र अजूनच रडायला येत होते. थोडा वेळ तिच्या रडण्याचा भर ओसरल्यावर ती मेघनाच्या बाजूला बसली. कशी आहेस? मी छान आहे गं, पण तू का रडतेस अशी? मेघना एका हाताने डोकं खाजवत म्हणाली. असंच, तुझी फार आठवण आली होती मला म्हणून. एवढं सगळं झालं, एक फोन करून सांगावंसं नाही वाटलं तुला? आरती बोलली. डोळे अजूनही ओलेच होते. ते होय, मेघना काहीसा विचार करत बोलत होती. माझं माझं बाळ. एकदम काहीतरी आठवल्यासारखं करत मेघना इकडे तिकडे बघू लागली. आरतीला मिठी मारताना टेडी बिअर बेडवर पडला होता. तिला बेडवर तो दिसताच तिने लगेच त्याला उचलले आणि छातीशी घट्ट धरले. माझं बाळ खाली कसं लागलं का बाळा तुला?
अगं तूच नाहीस का त्याला बेडवर ठेवलं मी आले तेव्हा? आरती तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली. माझं बाळ गं ते गुणाचं, बघ आपल्याला भेटायला माऊ आली. ती परत बाळाशी बोलण्यात गुंग झाली. सुशीलाबाई कधीच बाहेर निघून गेल्या होत्या. मेघना, त्याला पाळण्यात झोपव ना, मला तुझ्याशी खूप बोलायचं आहे गं. आरती तिला समजावत म्हणाली. असं म्हणतेस, थांब टाकते पाळण्यात. मेघना त्याला घेऊन उठत होती. मी घेऊ बाळाला? नाही नाही, तू नको घेऊ, मी टाकते त्याला पाळण्यात. तिने बाळाला लपवल्यासारखे केले. का गं, मी माऊ आहे ना त्याची, का भीतेस? आरती तिच्याकडे एकसारखं बघत तिचे भाव टिपत होती. नाही, तू दूर घेऊन जाशील माझ्या बाळाला. मी नाही देणार कुणालाच माझं बाळ. मेघना अडखळत बोलत होती. तिच्या चेहऱ्यावर भीती साफ दिसत होती. जीवलगांना गमावण्याची भीती होती ती. बरं बरं, नको देऊ, झोपवतेस ना त्याला पाळण्यात? मेघनाने टेडी बिअरला पाळण्यात झोपवलं, छान अंगाई गीत गाऊन. आरती तिचं निरीक्षण करत होती. किती किती बदलली होती ती. ही खरंच माझी मेघना आहे? किती वेगळी. माझा तर विश्वास बसत नाही. मस्तीखोर, सारख्या खोड्या काढणारी, तेवढीच सालस सुस्वभावी माझी मेघना कुठे हरवली? नाही नाही, ही नाहीच आहे ती. काय होऊन बसलं हे? आरती स्वतःच्या मनात विचार करत होती. मनात असंख्य प्रश्न पिंगा घालत होते. कुणाकडे उत्तरं विचारायची त्याची? आरतीला तिच्या कॉलेजच्या आठवणी डोळ्यासमोर आल्या. त्या BSWच्या सेकंड इयरला शिकत होत्या. आरती आणि मेघना दोघी फार मिळून राहायच्या. मेघना दिसायला अतिशय सुंदर. तिला बघून एखाद्या मुलाच्या हृदयाची धडधड वाढली नाही तर नवलच म्हणायचं. पण अजूनपर्यंत कुठल्याही मुलाने तिला समोर येऊन प्रपोज करायची हिंमत केली नव्हती. कशी करणार? मेघा जितकी दिसायला सुंदर तितकीच वागण्या बोलण्यात कडक होती. तिच्याच का, तिच्या ग्रुपमधल्या मैत्रिणींच्याही वाटेला जायची कुणी हिंमत करत नव्हते. एकदा मेघना आपल्या ग्रुपमधल्या मैत्रिणींसोबत कॉलेजच्या बाहेर कट्ट्यावर बसलेली होती. तिथून एक मुलगा सारखा तिच्या मैत्रिणीला इशारा करत होता. मेघनाने काही वेळ त्याचं निरीक्षण केलं. ए, इकडे ये जरा. मेघना त्या मुलाला बोट करून बोलवत म्हणाली. तो जवळ आला. काय झालं मेघना? तो जवळ येऊन काही बोलणार तेवढ्यात मेघनाने त्याच्या कानशिलात लावली आणि त्याची कॉलर पकडली. मुलींना इशारा करतोस? थांब, तुला चांगलाच इंगा दाखवते. मेघना त्याची कॉलर धरून म्हणाली. अगं मेघना, सोड त्याला, तो एकटा नाही, मीच त्याला. अगं आमचं प्रेम एकमेकांवर आहे. तिची मैत्रीण वैष्णवी तिच्याजवळ येऊन त्या मुलाची कॉलर तिच्या हातून सोडवत म्हणाली.
काय? मेघना वैष्णवीकडे रागाने बघत म्हणाली. अगं अशी काय बघतेस? मला आवडतो तो. तुला कुणी नाही आवडत तर आम्ही पण प्रेम नाही करायचं का? इथे सगळ्यांनाच माहीत आहे. सांगा गं हिला समजावून, वैष्णवी म्हणाली. काय सगळ्यांना माहीत आहे आणि मलाच नाही कळलं? मेघना सर्वांच्या चेहऱ्यावरून नजर फिरवत म्हणाली. कसं कळणार त्याला? तू आपली स्त्री संरक्षण संस्था उडवून बसलीस ना. किती जोरात मारलंस गं त्याच्या गालावर, बिचारा, आरती बोलली. सॉरी सॉरी, मला माहीत नव्हतं. ठीक आहे जा तू, मेघना त्या मुलाला म्हणाली. कशाला या पोरी नसत्या भानगडीत पडतात काय माहीत. शेवटी लग्न तर आईवडिलांच्या मर्जीनेच करावं लागतं. उगाच अभ्यास सोडून नसत्या फंदात पडायचं, मेघना बोलली. वय आहे, आता नाही प्रेम करायचं तर कधी? आणि असं विचार करून होतं का प्रेम? मनाला एखादा भावला की झालं. तुलाही काही भावना नाहीत, अंजली म्हणाली. कसं होतं गं प्रेम? हृदयात काहीतरी समथिंग समथिंग होतं ना? वारा जोरात वाहतो, आजूबाजूचं ऐकायला येणं बंद होतं, असंच ना? मला कधीच झालं नाही तसं, मेघना म्हणाली. ए वेडाबाई, तसं काही होत नाही. ते फिल्ममध्ये दाखवतात आपल्याला संमोहित करायला. रिअलमध्ये तसं काही नसतं, आरती तिला पाठीवर धपाटा घालत म्हणाली. ए वैशे, तुला कसं कळलं तू प्रेमात पडलीस त्याच्या? आणि नाव काय गं त्याचं? कळलंच नाही कधी आवडायला लागला, पण खूप आवडतो तो मला. वाटतं त्याच्याशिवाय आयुष्य अपूर्ण आहे. वैष्णवीच्या चेहऱ्यावर बोलताना वेगळीच चमक होती. आणि काय गं, आपल्याच क्लासमध्ये आहे तो, अजून तुला नाव माहीत नाही त्याचं? आरती म्हणाली. तिला कसं माहीत राहणार? ती आपल्याच विश्वात राहते. तो रोहन ताडत असतो तिला सारखा, हे तरी माहीत आहे का हिला? अंजली म्हणाली आणि सगळ्या एकसाथ हसायला लागल्या. ए कोण रोहन? सांगा ना मला, मेघना चिडून म्हणाली. नको राहू दे, तू चटणी करून टाकशील बिचाऱ्याची, सगळ्या हसत म्हणाल्या. नका सांगू, माझ्या राजकुमाराला की कळेल मला, मेघना म्हणाली. ओहो राजकुमार, सगळ्या एकसाथ तिला चिडवत म्हणाल्या. हो, राजकुमारच असणार तो. चंदा के रथ पे वो आएगा एक दिन, मुझे साथ लेके वो जाएगा एक दिन, मेरी मांग भर देगा तारों से वो, बनाएगा दुल्हन मुझे, बनाएगा दुल्हन मुझे, मेघना तिच्या सुरेल आवाजात गात म्हणाली. आरती भूतकाळाची सफर करून वर्तमान काळात आली. तोच सुरेल आवाज, पण आता अंगाई सुरू होती एका टेडी बिअरसाठी. मेघना, बाळ झोपला ना? ये तू बस इथे, आरामात आपण गप्पा मारूया, आरती तिच्या खांद्याला धरून म्हणाली. मेघनाने डावी उजवीकडे मान करत होकार दिला. आरतीने तिला बेडवर बसविले. तीही तिच्या बाजूला बसली.
मेघना, कशी आहेस गं? आणि एवढी छान छान साडी नेसून कुठे जायची तयारी केलीस? आरती तिच्याकडे बघत म्हणाली. मी ना हे येणार होते ना आज, म्हणून नेसली साडी. पण हे आलेच नाहीत. बाबा म्हणाले ते पुढच्या आठवड्यात येतील. मेघना लहान मुलासारखे गाल फुगवून म्हणाली. कुठे आहेत जिजू? बाळाला बघायला आले नाही का अजून? आरती विचारत होती. ते बॉर्डरवर आहेत ना गं, सुट्ट्या नाही मिळत आहे त्यांना यायला. मी वाट बघून कंटाळले गं, मेघना रडका चेहरा करत म्हणाली. आरती तिचे हावभाव न्याहाळत होती. तिने जुन्या आठवणी काढायचा प्रयत्न केला, पण मेघनाच्या स्मृतिपटलावर सगळं पुसटसं आठवत होतं. तिची स्मृती विवेक आणि बाळ इथपर्यंतच येऊन थांबली होती. आरतीला फार वाईट वाटत होतं तिच्याकडे बघून. मेघना तिच्यासोबत बोलता बोलता आरतीच्या मांडीवर शांत झोपी गेली. आरती तिला प्रेमाने थोपटत होती. ती झोपल्यावर आरतीने हळूच तिचं डोकं खाली ठेवलं. तिच्या अंगावर पांघरून घालून दिले आणि ती बाहेर सुशीलाबाईकडे आली. ये बस आरती, सुशीलाबाई तिला जवळ बसवत म्हणाल्या. काकू, हे सगळं काय आणि कसं झालं? काय सांगावं आता, नशीब म्हणावं की मागच्या जन्मीचे कर्म, काही कळत नाही. बघतेस ना काय अवस्था झाली माझ्या सोन्यासारख्या पोरीची. सारखं आपलं बाळ बाळ. कसं सांगायचं तिला तिचं बाळ गेलं म्हणून? आणि नको अशी तयार होऊस तू, विधवा झालीस म्हणून. सुशीलाबाई तोंडाला पदर लावून म्हणाल्या. काकू. हो ग, विवेक नाही आहेत. त्याचाच धसका घेतला पोरीने, त्यात बाळपण. सुशीलाबाई रडत म्हणाल्या. पुढचे शब्द फुटेच नात तोंडातून. आरती आ वासून त्यांच्याकडे बघत होती. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.